तासगाव पोलीस ठाण्यात जागतिक महिला दिन संपन्न स्वावलंबी भारत अभियान आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांच्या संयुक्त विद्यमानात तासगाव पोलीस ठाण्यातील सभागृहात जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमाचे अध्यक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य दीपक पाटील यांनी प्रस्तावित केलंय त्यांच्या हस्ते व्यासपीठावरील मान्यवरांचा गुलाब पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला त्यानंतर प्रमुख पाहुणे डॉ प्रवीण शिंदे डॉ सोनल शिंदे यांच्या हस्ते पोलीस ठाण्यातील सर्व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला मान्य सूरज मराठे यांनी सर्व मान्यवरांचा परिचय करून दिला प्रमुख वक्ते आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग इथं मध्यस्थ म्हणून कार्यरत असलेले माननीय मिलिंद सुता हे आपल्या भाषणात म्हणाले की संयुक्त राष्ट्र महासंघानं आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तरला जागतिक महिला दिन साजरा करण्यास सुरुवात केली त्यामुळे आजचा जागतिक महिला दिन हा सुवर्ण महोत्सव आहे अमेरिकेत महिलांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी येथील महिलांना आंदोलन करावं लागलं या उलट भारतात खूप आधीपासून महिलांचा थेट प्रशासनात सहभाग होता याचं उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ शिवरायांची सून तारा राणी तसेच राजमाता अहिल्याबाई होळकर ही ठळक उदाहरण आहे यावेळी सुतार म्हणाले की आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर मेट्रो उमन म्हणून यशस्वी झालेल्या मारणी अश्विनी भिडे यांची यशोगाथा थोडक्यात सांगितली कारण त्यांचं माध्यमिक शिक्षण तासगाव येथील चंपाबेन वाडीलाल ज्ञानमंदिर या शाळेत झालं असल्यानं मी त्याचा साक्षीदार आहे आणि एक तासगावकर म्हणून याचा मला अभिया अभिमान आहे आपले घरसंसार आणि मुलं हे सर्व सांभाळून ज्या महिला नोकरी करतात त्यांच्या कार्यक्षमतेचा आणि धडपडीचा गौरव होणं आवश्यक असल्यानं अशा कार्यक्रमांचं आयोजन आम्ही गेले तीन वर्ष सलग करतोय त्यानंतर सांगली महापालिकेच्या माजी नगरसेविकांनी स्वाभा अभियानाच्या समन्वयक सौ गीतांजली धोपे पाटील या म्हणाल्या की कि महिला किती मोठ्या पदावर गेली तरी घरी गेल्यावर तिला स्वयंपाक करावा लागतोच स्वतःपेक्षा कुटुंबाचा जास्त विचार करावा लागतो मात्र या सर्व गोष्टींवर मात ज्या महिला यशस्वी होतात गौरव होणं आवश्यक आहे त्यानंतर डॉक्टर प्रवीण शिंदे यांनी अचानक एखादा माणूस आपल्यासमोर बेशुद्ध पडला तर त्याच्यावर प्राथमिक उपचार कसे करावे त्याचं प्रात्यक्ष करून दाखवलं यावेळी पोलीस ठाण्यातील सर्व स्त्री पुरुष कर्मचारी तसेच मान्य दीपक शेटे मान्य पवन गंगवानी हे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते तासगाव येथील महिला पोलीस कर्मचारी श्रीमती नलवडे यांनी आभार मानले विशेष प्रतिनिधी तासगाव